तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माटल आळस कोकणकर आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत करतो. तर मंडळी, आता किंग संक्रांत वगैरे झाली आहे, काल किंक्रात पण झाली, काल गुरुवार होता, पण इकडे किंक्रात असते ना की मटण वडे वगैरे बनवतात. तर मी बायकोने माझ्या मटण वड्याला बेत केलेला आहे आणि इकडे माझ्या पाठीमागे हा कुकरमध्ये चिकन ठेवलेलं आहे आणि ह्या कुकरमध्ये चिकन एक नंबर होतं. आणि इकडे मी चिकन फ्राय करतोय. आणि इकडे हे बघा, हे आमच्या नेहमीप्रमाणे बायकोचे आमच्या गरमागरम मस्त की वडे, वडे म्हणजे व्हायचे आहेत हा अजून. हे बघा, हे वड्याचं पीठ घेतलेलं आहे. तर मतलब हे जे वडे आहेत ना आमचे प्रसिद्ध वडे झालेले आहेत, जिकडे जिकडे बायकोन वडे बनवून दिलेले आहेत सगळ्यांनी नाव काढलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही जर पर्यटक जे आहेत, मी म- नेहमी सांगत असतो की आम्ही काही ना काही करत असतो. जर पर्यटक जर कोणी व्हिडिओ बघत असेल आणि तुम्हाला कोकणातले वडे पाहिजे असतील तर मला संपर्क करा. तुम्हाला मटण आणि वडे पार तुम्ही जिथे कुठे राहता, रूम घेऊन राहत असाल तिथे तुम्हाला आम्ही पोहोचवले जाईल आणि तिथे देऊ तुम्हाला मटण वडे. आणि खूप सुंदर वडे बनवतात. आता वड्याला बनवायला सुरुवात करतोय मॅडम आमच्या. तर आता मॅडम आता हे बघा, हे पीठ आहे, हे रात्री भिजवलेलं पीठ आहे. म्हणजे किती बारा तास झाले ना? बारा तास, हां बारा तास झालेले आहे.
अठ्ठेचाळीस तास.
अठ्ठेचाळीस तास झाले, काहीतरी नको, अठ्ठेचाळीस नाही, बारा की पंधरा तास झाली असतील याला भिजवून त्या पिठाला. आणि हे भिजवून झाले आणि हे असं ठेवलं नाही आणि काय होतं म्हणजे खूप सुंदर आणि फुगतात पण चांगले आणि खुसखुशीत होतात. जे आपल्या जे पहिली म्हातारी लोक जे वडे बनवायचे ना त्या पद्धतीने वडे माझी बायको बनवते आणि मला खूप आवडतात. त्याला भोकाचे वडे असं बोलतात, म्हणून मी खात नाही, कारण मला तेलकटचा त्रास आहे म्हणून म्हणून मी खात नाही, बाकी काही नाही.
म्हणून खात नाहीत ते.
ठीक आहे. आणि इकडं आता मग ते आमची कढई ठेवण्याचं काम सुरू आहे. तेल घेते, याप्रमाणे तेल आहे. हे बघा. आता इकडं आपलं मस्त की चिकन फ्राय पण झालंय. जास्त नाही, कमीच घेतलंय, कारण अन्वेष आणि मम्मीसाठी दोघंच खाणार आहेत. आता ही पिशवी कशाला घेतली आहे, तर या पिशवीमध्ये तो आपण वडा थापायचा आहे आणि नंतर मग तो आता इकडे पाणीसुद्धा घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये हात बुडवायला लागतो ना, कारण सुकं होतं म्हणून. असं सगळं साहित्य. प्रथम मित्रांनो एक छोटे छोटे ते गोळे करून घेते आणि मग गोळे करून घेतलं की नंतर थापायला बरं पडतं म्हणून त्या आधी गोळे करून घेते. आणि खूप सुंदर वडे बनवते आणि लोकांना बरं, मला पण खूप आवडतं. मी एखादा वडा खातो, आमच्या अन्वेषला पण खूप आवडतात. आणि या वड्याची खासियत आहे की हे पीठ आहे ना, आत्ताचं जे वड्याचं एक वेगळं पीठ आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे बायको सांगेल काय प्रकार कुठलं पीठ घेतलं वगैरे. आणि नेहमीचं पीठ असं ते नाही, हे वेगळं पीठ तिने यावेळी घेतलेलं आहे वड्यांसाठी.
नाही करायला बरोबर.
आणि काय घेतलं?
आणि मी अं, चकलीचा पीठ घेतलाय.
चकलीचं पीठ होतं
चकलीचं पीठ नाही ते वडे.
का?
चकलीचा पीठ घेतलाय होता हो तो. आपण चकल्यांना मी पीठ दिला होता, तो चकल्या केल्या नाही ना, मग त्याचं पीठ टाकून द्यायचं, तो वडं केलं त्याचं.
चकलीच्या पिठाचे वडे
आणि त्यात थोडे तांदूळ मिक्स केले. You know
title बघा काय टाकायला.
टायटल नको, टायटल
काय कोण घेऊन चकलीच्या पिठाचे वडे ते बनवून कोकणी पद्धतीने कुंकुम कुंकुम कुंकुम.
नाही. पीठ सरसरीत नाही.
गेला हा हा
पीठ सरसरीत नाही ना.
सगळे आजोबा पंजोबा माझे आहे बायकोचे सगळे नेहमी असं आम्ही जर घरी काय सणबिन केलं ना की आम्ही पहिले आमच्या कोकणामध्ये पद्धत आहे की जे बाहेर ठेवायचं त्या लोकांना, नंतर मग ते आपण खायचं, ते कोणीही खाऊन दे. हे बघा, हा हे आता आम्ही बाहेर ठेवलं आहे, आता जे कोण येईल ते खाऊन जातील. ही आमची पहिली डिश. आता हे पंधरा दिवसांतरी आम्ही बाहेर ठेवलेलं आहे चिकन. आणि खूप सुंदर फायनली वडे तयार झालेले आहेत. आणि मित्रांनो आता पंधरा वीस वडेच फक्त काढणार आहे, रात्री थोडेसे काढायचे आहेत. आणि आता इथं थांबूया. तर मित्रांनो हा संपूर्ण जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. कारण मित्रांनो चकलीच्या पिठाचे वडे बायकोने बनवले पहिल्यांदा, चकलीच्या पिठाचे खूप सुंदर वडे झाले होते, तरी चकलीचं पीठ असलं तरीसुद्धा नेहमीप्रमाणे. आणि मित्रांनो हे काल रात्री तिने भिजत ठेवलं, तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं, खूप सुंदर वडे होतात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला मटण वडे देऊ बनवून. आपल्या बोकाचे वडे असं त्याला नाव आहे. तुम्ही नेहमी व्हिडिओ बघितला असालच, नेहमी हा जवळजवळ मला चौथा व्हिडिओ असेल हा आमच्या वड्याचा, पण यावेळी म्हटलं पीठ वेगळं वापरलं म्हणून हा व्हिडिओ पुन्हा केला. आणि इकडे कं किंक्रात असले की इकडे चिकन मटन वडे असं केलं जातं दापोलीमध्ये सगळीकडे. तर थोडा उशीर होणार आहे हा व्हिडिओ टाकायला, आणि झाला असेल तर माफ करा. आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि मी तर मी एवढं सांगतो, कमेंट करून नक्की सांगा हा ब्लॉग कसा झाला म्हणून. हा छोटासा ब्लॉग आहे. तोपर्यंत टाटा आणि नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू.